आपण इथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आहे, त्यामुळे इथे आपण सगळेजण जमले आहोत. हा कार्यक्रम केव्हा साजरा केला जातो तर 8 मार्च 1902 या साली अमेरिकेमधील न्यूयॉर्क या सिटीमध्ये कापड कारखान्यामध्ये जे महिला काम करायच्या त्यांना काम जास्त आणि मजुरी कमी दिली जात असे. त्यामुळे त्यांनी जो त्यांच्या हक्कासाठी संघर्ष केला होता तो संघर्ष हा महिलांचा पहिला संघर्ष मानला जातो. त्यामुळे 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. या आगळ्या जगात वेगळे लोक असतात. ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवले जाते की सारे भारतीय माझे बांधव आहेत, पण त्या शाळेमध्ये मात्र मुलांकडून जातीचा दाखला मागितला जातो. बदलत्या काळानुसार पालकांच्या भूमिकेत होत गेलेला बदल हा प्रकर्षाने जाणवू लागला आहे. बदलत्या कायद्यांमुळे पालकांना स्वतःचीच मुले आपल्या प्रगतीमध्ये अडसर वाटू लागले आहेत आणि साधं ग्रामपंचायत सदस्यपदाची निवडणूक जरी लढायची असेल तरी तिसरा अपत्य हे अडचण ठरू लागले आहे. एक किंवा दोन मुलाचा जमाना असताना घराण्याचा वंश वाढवण्यासाठी तिसरा अपत्य जन्मास घातले जाते आणि बहुधा एक मुलगी सरकारी कागदपत्रापासून दूर ठेवली जाते किंवा एखाद्याला बळे बळे दत्तक दिली जाते. हा एक मुलींच्या बाबतीत मोठी समस्या निर्माण होत आहे. कोणताही कायदा हा समाजाच्या हितासाठीच असतो, परंतु प्रत्येक वेळी आपला समाज मात्र त्या कायद्यापासून पळवाटा काढण्यासाठी धडपडत असतो. समिधा समिधा हे उपेक्षितांचे समिधा समिधा म्हणजे यज्ञात दिली जाणारी आहुती. समिधा उपेक्षितांचे जीवन म्हणून जगते आणि ती स्वतःच्याच घरामध्ये परकी ठरते. म्हणतात ना, नदीचं मूळ आणि साधूंचं कुळ कधी विचारू नये, पण जे बडी आसामी असतात त्यांचं मात्र मूळ आणि कुळ विचारलं नाही तर म्हणे त्यांचा घोर अपमान होतो. असेच असामी, मुळात त्याचा अर्थच होतो असामी असा होतो. आणि असेच पिंपळगाव या गावचे हनुमंतराव देशमुख पाटील एक अशीच बडी आसामी, 3-4 पतसंस्थेचे ते ओपनिंग डायरेक्टर. त्यांचा तसाच वाडाही मोठा स्पेस असतो आणि त्यांचा राजेशाही थाट असतो. पाटलीनबाईही तशाच राजेशाही थाटात असतात आणि आणि जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतात त्यांच्यासोबत हनुमंतराव पाटलांची जरा जास्तच ओढ असते. आणि हनुमंतराव पाटलांना एक मुलगा असतो, देवीने दिलेला प्रसाद म्हणून त्याचे नाव प्रसाद ठेवले जाते. आणि पालकमंत्री जेव्हा दौऱ्यावर यायचे तेव्हा पाटलांच्याच घरी ते मुक्कामी असायचे. आणि पालकमंत्र्यांना एक मुलगी, एकुलती एक मुलगी होती, तिचे नाव होते प्रतिभा. प्रतिभा नावाप्रमाणेच प्रतिभावान होती आणि शाळा आणि कॉलेजमध्ये ती एक तोफ म्हणून ओळखली जायची. प्रतिभा आणि प्रसादरावांचे लग्न जुळून आले आणि त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर पुढे प्रतिभा वहिनींना हे माहीत नव्हते की पाटील घराणे हे कसे आहे किंवा पाटील घराण्यांचे विचार कसे आहेत. प्रसाद जरी लंडनहून शिकून आला असला तरी सुद्धा त्याचे विचार हे आत्मप्रौढीचे होते. पुढे चालून प्रतिभा वहिनींना स्वतःचे करिअर करायचे होते, पण त्यासाठी मात्र प्रसादरावांचा विरोध असतो, त्यामुळे ते त्यांना पुढे करिअर करू देत नाहीत. असं म्हणतात की पाटलांच्या सुना या बाहेर जात नाहीत किंवा साधं पाणी भरायला सुद्धा त्यांना बाहेर जाऊ देत नसत. त्यामुळे त्यांना ते पूर्णपणे खचून जातात, कारण की ते अगोदरपासून त्यांच्या वडिलांच्या घरी स्वातंत्र्य जगलेले असतात. आणि मग काही दिवस जातात, प्रतिभा वहिनींना पहिलं मूल होत असतं आणि पहिलं मूल 9 महिने 9 दिवस संपतात, पहिलं मूल होतं. पहिली ही मुलगी होते. मुलगी झाल्यानंतर पाटील घराण्यांना खूप आनंद होतो आणि कारण की पाटील घराण्यातल्या पंजोबांना कोणीतरी एका ज्योतिषाने सांगितले असते की जे 3 पिढ्यानंतर जे तुमच्या इथे मुलगी होईल ते देवीचा अंश असेल, त्यामुळे त्या मुलीचं नाव देवांशी असं ठेवण्यात येतं आणि देवांशी ठेवण्यात येतं. आणि त्या मुलीचे खूप लाड होतात. पाटलीनबाईपाशी ती जास्त असते, तिच्या आईपेक्षाही जास्त, प्रतिभा वहिनीपेक्षाही जास्त ते तिच्या आजीपाशीच असायची जास्त करून. मग नंतर काही दिवस जातात, परत एकदा प्रतिभा वहिनी प्रसादरावांना बोलू इच्छितात की मला पुढे करिअर करायचं, तर तुम्ही माझं ऐका वगैरे, तरी ते ऐकत नाहीत. आणि ते डायरेक्टली असं म्हणतात की तू तुझ्या घरी, वडिलांच्या घरी जाऊन राहू शकतेस, तुला जर इथे अडचण वाटत असेल तर. यामुळे प्रतिभा वहिनी पूर्णपणे खचून जातात आणि यामध्ये त्यांच्या वडिलांचाही त्यांना सपोर्ट नसतो, त्यामुळे त्यांचा नाविलाज ठरतो आणि त्यांना तिथेच राहावे लागते. देवांशी ही एक 1.25 वर्षाची होते तेव्हा प्रतिभा वहिनींच्या गर्भामध्ये दुसरं अंकुर वाढत असतं, तेव्हा मात्र पाटलीनबाई म्हणतात की गर्भनिदानाची डॉक्टरकडे जाऊन गर्भनिदानाची तपासणी करायची. त्यावेळी पण प्रतिभा वहिनी या गोष्टीला विरोध करतात आणि त्यांना दुसरी ही मुलगीच होते. तेव्हा मात्र पाटलाच्या वाड्यामध्ये कोणीच खुश नसतं आणि साधं तिचं नामकरण सुद्धा केलं जात नाही. प्रतिभा वहिनीच तिचं नाव समिधा असं ठेवतात आणि तिला त्या लाडाने पिंकी असं म्हणतात. नंतर त्या पिंकी असं म्हणतात, तिचे लाड कोणीच करत नाही आणि सगळेजण प्रतिभा वहिनींनाच दोषी ठरवतात. काही दिवस उलटतात आणि प्रतिभा वहिनी प्रसाद पाटलांना म्हणतात की आता 2 मुले बस झाले, फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन करायचे म्हणतात. तर प्रसाद रावांचं यावर डायरेक्टली उत्तर असतं की तू घराण्याचा वंश बुडवायला निघाली आहेस, तुला जर जायचं असेल तर तू जाऊ शकतेस. हे मी प्रसादराव पाटील आहे, आत्ता दुसरी बायको उभा करू शकतो असं बोलतात ते. आणि त्यांच्या वडिलांचा सपोर्ट नसल्यामुळे त्यांना काहीच करता येत नाही. आणि त्या प्रसाद पाटलांना असं म्हणतात की घरातल्या बायका आणि गोठ्यातील गुरं ही दोन्ही तुम्हाला समान आहेत, वाटेल तेव्हा चारा टाकायचा आणि वाटेल तेव्हा त्यांचा आसूड ओढून धरायचा म्हणतात. आणि त्यांचा नाविलाज ठरतो आणि प्रतिभा वहिनी ही पाटलाला वारस द्यायला तयार होते. आणि तिसरी वेळेस जेव्हा त्यांना गर्भ राहतो तेव्हा मात्र त्यांना नाविलाजाने तपासणी करावी लागते. आणि प्रतिभा वहिनीचे सुदैव की ह्या वेळेस त्यांच्या गर्भात जे मूल असतं ते मुलाचंच असतं आणि यावेळेस त्यांना मुलगा होतो. पूर्ण पाटीलवाडा हा आनंदी असतो आणि पूर्ण गावामध्ये पेढे वाटले जातात, यज्ञ केला जातो, नामविधी केला जातो,
घाबरू नकोस, बिंदास बोल बेटा, काय नाही, सगळे आपलेच आहेत, बिंदास बोल.
नामविधी केला जातो आणि त्यांचे नामकरण केले जाते आणि नाव ठेवले जाते युवराज, नाव ठेवले जाते युवराज. आता त्यांना 3 अपत्य असतात. यावेळेसची जी पंचवार्षिक डायरेक्टर पदाची जी निवडणूक असते ती प्रसादराव लढणार, म्हणजे प्रसादराव निवडणुकीला उमेदवार म्हणून थांबतात. पण त्यांना हे माहीत नसते की त्यांच्या पुढे एक भले मोठे संकट उभे ठाकले आहे. आणि त्यांचे जे पर्सनल ॲडव्होकेट अशोक सबनीस असतात ते सकाळीच मुंबईहून निघून सकाळीच ते वाड्यावर येतात आणि हनुमंतराव पाटील आणि प्रसाद पाटील यांना सांगतात की भारत सरकारने नवीन GR काढला आहे. 12 सप्टेंबर 2001 साल 2001 नंतर जर उमेदवारास अपत्य असेल तर निवडणुकीस तो उमेदवार अपात्र ठरतो. आणि युवराज हा आपले युवराज हे 2001 नंतरचे आहेत, त्यामुळे तुम्ही प्रसादराव पाटील तुम्ही निवडणुकीस अपात्र ठरत आहात. मग नंतर पाटलांपुढे खूप मोठा प्रश्न उभा राहतो. तेव्हा त्यांच्या वाड्यावर त्यांचा नोकर येतो, शेतावर त्यांच्या भरपूर नोकर असतात आणि ते नोकर म्हणजे आदिवासी जमातीतले असतात आणि त्या नोकराचं नाव असतं गणपत तळपाडे आणि त्यांची बायको सुमन तळपाडे. गणपत तळपाडे हा आदिवासी जमातीतला असल्यामुळे तो अशिक्षित असतो आणि त्याला 6-7 वर्ष झाले त्याला मूल नसतं. मग मग हनुमंतराव पाटील यांच्या डोक्यामध्ये हा एक विचार येतो की समिधा हिला त्यांना दत्तक द्यायचं. मग ते त्यांना दत्तक देतात. नोकर असल्यामुळे त्यांना काही म्हणता येत नाही, कारण की ते अगोदरपासून त्यांच्या इथे येऊन राहिलेले असतात, तिथंच त्यांची वस्ती असते, त्याच्यामुळे त्यांना काही म्हणता येत नाही आणि ते तिला स्वीकारतात. जेव्हा आणि समिधा हे खूप लहान म्हणजे 7-8 वर्षाची असते तेव्हा तिला माहिती होतं. आणि शाळेमध्ये जेव्हा ती जात असते तेव्हा वर्गामध्ये जेव्हा तिला समिधा प्रसादराव पाटील या नावाने हजेरीच्या जागी जेव्हा समिधा तळपाडे म्हणले जाते तेव्हा तिला समजतं की हे माझ्यासोबत काय झाले. तेव्हा ती तिच्या आईला प्रश्न करते, तिच्या शिक्षकाला प्रश्न करते. तेव्हा तिचे जे शिक्षक असतात बाबासाहेब, ते तेव्हा तिला म्हणतात की आपली ओळख ही आपल्या नावाने नाही होत, तर आपली ओळख ही आपल्या कर्तृत्वाने होत असते. आणि तू तुझ्या नावामुळे तू खचून जाऊ नको किंवा तुझ्या वडिलांनी आईंनी असं केले म्हणून तू हे करू नको. कारण प्रतिभा वहिनी तिचे खूप लाड करायच्या, पण प्रतिभा वहिनीचा नाविलाज होता, त्यांच्या पुढे काहीच नाही चालले पाटलांपुढे, त्यामुळे त्यांना नाविलाजाने दत्तक द्यावे लागले. नंतर समिधा स्वतःच हे करते की कागदपत्री माझे आई वडील जर समिधा हे गणपत तळपाडे आणि सुमन तळपाडे आहेत तर ते शेतातच जाऊन राहणार. ते शेतात जाऊन राहते, शेतातच वाढते, शेतातच मोठी होते. आणि त्यांनाही गणपत तळपाडेंना मूल नसल्यामुळे ते तिचे खूप लाड करतात. 10वीपर्यंत शिक्षण तिचं होतं गावामध्ये, नंतर ती जिल्ह्याला जाऊन शिकते आणि प्रत्येक संकटाला सामोरे जाते. पाटील घराणं जरी गणपत तळपाडेला पैसे जरी देत असेल समिधा तळपाडेच्या शिक्षणासाठी किंवा तिच्या पालनपोषणासाठी, तरी ते घेत नाहीत, कारण की ती आता आमची मुलगी आहे, आमची जिम्मेदारी आहे, त्याच्यामुळे तिचं शिक्षण वगैरे सगळं काही आम्ही करणार म्हणतात आणि तिला हे करतात. आणि समिधा ही त्यांच्या कष्टाचं सोनं करून दाखवते आणि ते पुढे चालून खूप संकटांना सामोरे जाते. भरपूर अडचणी येतात तिच्या आयुष्यामध्ये, शिक्षणाच्या बाबतीत असो किंवा बाहेर गेल्यानंतर राहण्याच्या बाबतीत असो, तरी ती खचून जात नाही आणि पुढे चालून ती एक IAS officer होते. आणि तिचा पहिला कॉल हा तिच्या सरांना असतो, बाबासाहेबांना. ती कॉल करून सांगते तेव्हा ते खूप आनंदी होतात आणि गणपत तळपाडे आणि सुमन तळपाडेंना सांगतात. तेव्हा त्यांनाही खूप छान वाटतं की मुलीनं आमच्या कष्टाचं सोनं करून दाखवलं. आणि ती जेव्हा गावाकड येण्यासाठी निघते, तिचा म्हणजे तिच्या सत्काराचा कार्यक्रम असतो, ती जेव्हा गावाकडे येण्यासाठी निघते तेव्हा ती गावामध्ये येते आणि तिचे लागलेले पोस्टर बघते गावामध्ये. तेव्हा मात्र ती आश्चर्यचकित होते की खाली तिचं ते नाव जे बघते ती, त्यामुळे ती आश्चर्यचकित होते, कारण की नाव तिचं असतं समिधा प्रसादराव पाटील. त्यामुळे आणि मग तेव्हा ती खूप आश्चर्य होते. आणि स्टेजवर जेव्हा तिच्या पाटील घराणे एकदम पुढे बसलेलं असतं, कारण की पाटील घराण्यांना वाटतं की आमची मुलगी आहे. जेव्हा त्यांनी दत्तक देताना विचार नव्हता केला, पण आता त्यांना वाटते की ही आमची मुलगी आहे वाटतं. आणि तेव्हा मात्र ते सगळ्यात पुढे उभे असतात. आणि सत्कारासाठी जेव्हा प्रसाद पाटील पुढे येत असतात तेव्हा समिधा स्वतः म्हणते की कागदपत्री माझे आई वडील गणपत तळपाडे आणि सुमन तळपाडे आहेत. समिधा प्रसादराव पाटील ही मॅजिस्ट्रेट ऑफिस समोर तेव्हाच मॅजिस्ट्रेट ऑफिसमध्ये तेव्हाच गणपत समिधा गणपत तळपाडे झाली आणि हेच माझे आई वडील आहेत म्हणते ते आणि त्यांचा सत्कार करते. समिधा एक प्रतिभावाहिनी, जी की संघर्षाने थकलेली आणि पुरुषप्रधान व्यवस्थेखाली संपूर्ण खचून गेलेली ही एक नायिका आणि एक समिधा जी की पुरुषप्रधान व्यवस्थेखाली स्वतःचं वर्चस्व निर्माण करून पाहते, अशी ही समिधा. नको समजूस तू स्वतःला कमी, तू घेतलीस प्रत्येक क्षेत्रात भरारी. जात चालवण्यापासून ते गाडी चालवण्यापासूनचा हा प्रवास स्त्रियांचा सोपा नव्हता. त्यांनी स्वतःच्या बळावर हा प्रवास घडवून आणला आहे. स्कंद पुराण में कहा है, नारी तू नारायणी, नारी तू नारायणी, तू ही काली कल्याणी, तू नहीं अबला है, तुझ में अपार सबला है. एक कहावत दूर करना है कि औरत ही औरत की दुश्मन है. हर नारी को हाथ बढ़ाना है और अपने बीच बैठे रावण को मार गिराना है. घर में लक्ष्मी, बाहर दुर्गा बनकर रहना है. हर महिषासुर को माटी में मिलाना है. नारी तू नारायणी, तू ही काली कल्याणी. जब भी कोई औरत की गरिमा को हाथ लगाएगा, झांसी की रानी बनकर उसे धूल चटाना है. जितनी समंदर में है गहराई, उतनी ही सहन शक्ति नारी में समाई. नारी तू नारायणी, नारी तू कल्याणी. धन्यवाद. मी एवढं बोलून माझं.